सेवा पंधरवडा अंतर्गत महसूल प्रशासन अधिक गतिमान करण्याबरोबरच पाणंद रस्ते गाव नकाशावर आणण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येत असल्याचं करवीर उपविभागीय अधिकारी मौसमी चौगले यांनी सांगितलं. त्या सेवा पंधरवडा निमित्त गगनबावडा तालुक्यातील असोंडली येथे झालेल्या कार्यक्रमावेळी बोलत होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिन आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा म्हणून साजरा करण्यात येत आहे. यानिमित्त असोंडली येथे विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी करवीर उपविभागीय अधिकारी मौसमी चौगले यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमावेळी सरपंच अर्चना संजय कुंभार तसेच गगनबावडा तहसीलदार गणेश गोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच यावेळी ग्राम महसूल अधिकारी कार्यालयात मोबाईलवरून सात बारा आणि नकाशा डाउनलोड करण्याच्या क्यू आर कोडचे अनावरण मौसमी चौगले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी पाणंद रस्ते, प्लॅस्टिक मुक्ती, लक्ष्मी योजना याबाबत मार्गदर्शन केलं. तसेच मान्यवरांच्या हस्ते उत्पन्न दाखले, डोमेसियल दाखले, रेशन कार्डचे वाटप करण्यात आले. यावेळी असोंडलीचे उपसरपंच अनुसया शिंदे, भूमी अभिलेख अधिकारी विनायक वावरे, महसूल अधिकारी विनय बोळके, ग्राम महसूल अधिकारी रियाज रेठरेकर, चंद्रकांत सुतार, धनाजी रावण, भारती पाटील, माजी सरपंच सुनीता कांबळे, ग्रामस्थ आदी उपस्थित होते. लाईव्ह मराठी, असोंडली.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.